नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत फुगा बाही. तर पहा, छोट्याशा कपड्यातनं आपल्याला फुगा तयार करायचा आहे. तर मी अशा प्रकारे आपली सिंपल बाही तयार करून घेतलेली आहे आणि ब्लाऊज पीसमधलाच कापड वापरून आपल्याला फुगा तयार करायचा आहे. तर चला आपण बाही शिवून घेऊया. तर अस्तर आपल्याला ठेवायचं आहे पहा. तर वरच्या साईडला अस्तर ठेवून घ्यायचं आणि हे असं पलटी करायचं आणि खालच्या साईडला हे पहा, खालच्या साईडला ठेवून घ्यायचं. म्हणजे बरोबर अस्तर, ब्लाऊज पीसचं कापड, परत ब्लाऊज पीसचं कापड आणि अस्तर, म्हणजे दोन भाग बरोबर व्यवस्थित होतात, जेणेकरून आपल्याला पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग एक साईडलाच होत नाही. कधी कधी आपण अस्तर हे केलं तर पुढचा भाग एका साईडचाच होऊ शकतो दोन्ही अस्तर जोडल्यानंतर. असं न होता आपल्याला दोन्ही साईडचं व्यवस्थित पुढचा भाग दोन्ही साईडला होतो. हे पहा, सरळ बाजूवरती अस्तर ठेवून आपण जोडून घेणार आहे अस्तर. पाव इंचाची आता आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. खालचं एक्स्ट्राचं जे ब्लाऊज पीसचं कापड होतं ते कट करून घेणार आहोत. तर आपल्याला ह्या बाहीला आपल्याला छोटासाच फुगा करायचा आहे. तर पहा आपण कशा प्रकारे आपण फुगा करणार आहे. तर सेंटर काढून घेतलेला आहे अस्तरचा. सेंटरवरती ठेवून हे पहा, अशा प्रकारे सेंटर ठेवून घ्यायची. सेंटरवरती सेंटर काढून घ्यायचा. कटिंग करतानाच मी नॉच देऊन घेतला होता सेंटरला. तर हे पहा, अशा प्रकारे सेंटर काढून घेतलेला आहे. तर उंची घ्यायची आहे पहा आपल्याला 3.5 इंच. 3.5 इंचावरती मार्क करून घेतलेले आणि आडवं माप घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच. तर हे आता आपल्याला तिरकं जोडून घ्यायचं आहे. ही अशा प्रकारे तिरकी लाईन आपण पट्टीच्या साहाय्याने जोडून घेतलेली आहे. पहा, दुसऱ्या साईड फोल्ड करून पुन्हा आपल्याला व्यवस्थित मार्क करून घ्यायचे दुसऱ्या साईडला पण.
अशा प्रकारे दुसऱ्या साईडला मार्क करून घेतलेले. तर त्यावरती आता आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. हे पहा, त्यावरती मी आता टिप मारून घेतलेली आणि आता आपण ते कट करून घेणार आहोत. छोटे छोटे त्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहेत. बाही पलटी करून घेणार आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी बाही पलटी करून घेतलेली. तर यावरती आपल्याला दापटीप देऊन घ्यायची. आधी आपण दंडाच्या साईडला दापटीप देऊन घेऊया. व्यवस्थित दापटीप देऊन घ्यायची, जेणेकरून अस्तर पण बाहेर दिसलं नाही पाहिजे. आणि वरती जो आकार दिलेला आहे त्रिकोणी, त्यावरती पण आपण दापटीप देऊन घेणार आहे. आता बाहीचे आपण पूर्ण साईडला टीप मारून घेणार आहेत. साईडचे जे कापड आहे अस्तरचे ते पूर्ण आता आपण ब्लाऊज पीसला जोडून घेणार आहेत. आणि जो एक्स्ट्राचं ब्लाऊज पीसचं कापड आहे ते आपण कट करून घेणार आहे. आता आपल्याला फुग्यासाठी तयार करायचे, तर हे असे दोन कट केलेले पीसेस आहेत, तर ते मी एकमेकांना जोडून घेणार आहेत. याला आता आपण टिप देऊन घेऊया. तर हे पहा, तर ह्याची उंची घेतली मी 5 इंच. कापड कमी जास्त होतं त्यामुळे मी दोन्ही साईडची जी रुंदी आहे ती 9-9 इंच घेतलेली आहे. फोल्ड करून घेतलेले पहा कापड आणि एकसारखं करून बरोबर 9 इंचावरती वरती आणि 9 इंचावरती खाली मार्क करून कट करून घेणार आहे. आणि हे पहा, सेंटर जिथे आपण टीप दिली ती ते सेंटरपासून 2-2 इंचावरती दोन्ही साईडला मार्क करून घेणार आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे आपल्याला 2-2 इंचावर मार्क केले, त्याच्या आपल्याला चुन्या घालून घ्यायच्या आहेत. तर त्या सर्व चुन्या एकावरती एक ठेवून बरोबर सेंटरला मॅच करायच्या आहेत. तिथे आपण टिप देऊन घेणार आहे सेंटरवरती. यावरती आता आपण टिप देऊन घेणार आहे. तर वरच्या साईडला आपल्याला त्या चुन्या घालून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे चुन्या प्लेन करून व्यवस्थित चुन्या घालून घ्यायच्या आहेत. वरच्या चुन्या घालताना थोडं थोडं डिस्टन्स ठेवूनच चुन्या घालून घ्यायच्या आहेत. आणि यावरती आता आपण टिप देऊन घेणार आहे. जो कट करतो आपण तो अस्तरचं कापड त्याच्यावरून आपण आता मार्किंग करून घेणार आहे.
चुन्या घातलेल्या ते जोडून घेणार आहेत आपण. सेंटरला सेंटर ठेवून व्यवस्थित टाचण्यांनी पॅक करून घ्यायचं आहे. तर यावरती आता आपण टीप देऊन घेणार आहे. व्यवस्थित टीप देऊन घ्यायची. अशा प्रकारे असा फुगा तयार होतो. तर यावरती आता आपण लेस बसवून घेऊया, म्हणजे अजून छान दिसते. तर यावरती मी गोल्डन कलरची लेस बसवून घेते, त्या बाहीला अजून छान लुक येतं. अशा प्रकारे लेस त्यावरती बसवून कॉर्नरला बरोबर फोल्ड करून घ्यायचा असा त्रिकोण. यानंतर याच्यावरती आपण आता डबल टिप देऊन घेणार आहे. लेसच्या दुसऱ्या बाजूला पण टिप देऊन घ्यायची, म्हणजे जेणेकरून लेस व्यवस्थित बसते आपली. तर अशा प्रकारे आपला कमी कापडामध्ये फुग्याची बाही तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, बाही आवडली का नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.